राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालघरकरांना मोठे गिफ्ट दिले आहे. पालघरच्या मागील अनेक वर्षांपासून मागणी असलेल्या नारंगी खाडीवरील सफाळेजवळील दातिवरे ते विरारच्या मार्बळपाडापर्यंत, तर सातपाटीच्या खारेकुरण ते मुरबे असा खाडीवरील पुलासह वैतरणा नदीवरील बहाडोली ते दहिसर अशा पुलाला मंजुरी दिली आहे. या तीन पुलांसाठी जवळपास 1,500 कोटींचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजूर केला असून यामुळे पालघरकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. विरारच्या नारंगी खाडीवरील पुलासाठी 860 कोटी, सातपाटी खारेकुरण मुरबे खाडीवरील पुलासाठी 485 कोटी, तर वैतरणा नदीवरील बहाडोली दहिसर पुलासाठी 128 कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी MMRDAतून मंजूर केला आहे. त्यामुळे मागील अनेक वर्षांपासून येथील नागरिकांना वळसा घालून करावा लागणारा प्रवास अखेर थांबणार असल्याने स्थानिक नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येतोय. त्यातच या पुलांमुळे मुंबई आणि पालघरचं अंतर देखील कमी होणार असल्याने या पुलांच्या मंजुरीमुळे पालघरकरांना मोठा दिलासा मिळणार आहे.